नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे नवीन वर्षातील पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी हे दोन्ही एकत्र आलेले आहेत. हा योग तब्बल 11 वर्षांनंतर घडलेला आहे. हा दुर्मिळ योग आहे. या योगावर मकर संक्रांत आणि एकादशी कशी साजरी करायची त्याविषयी माहिती आपण जाणून घेणार आहोत. हिंदू परंपरेमध्ये मकर संक्रांतीचा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. हिंदू पंचांगानुसार पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. आज मकर संक्रांत, तर आज आपण सुगड पूजन करतो. तर सुगड पूजनचा शुभमुहूर्त कोणता आहे आणि कोणत्या काळामध्ये सुगड पूजन करू नये, आपण विठ्ठल रुक्मिणीला ओसणं यासाठी किती वाजता कोणत्या वेळेत जायचं हेच आपण पाहू. महिलांनी या दिवशी काय करायचे किंवा काय करू नये, अन्नपदार्थ कोणती घ्यावीत, एकादशी व्रत करावे का, नैवेद्य कोणता दाखवावा, सुगडाला नैवेद्य कोणता दाखवावा, कोणत्या गोष्टी आज कटाक्षाने पाळायच्या आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे की संक्रांत ही पिवळ्या रंगावर असल्यामुळे आपल्याला पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. म्हणजेच पिवळा रंग हा घालायचा नाही आहे, म्हणजे पिवळ्या रंगाची साडी घालायची नाही, पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाही आहेत. तर जाईच्या फुलांचा हार सुद्धा आपल्याला घालायचा नाही. मकर संक्रांती पुण्यकाल काय? 14 जानेवारी रोजी दुपारी 3:06 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. मकर संक्रमण पुण्यकाल 14 जानेवारी रोजी 3:06 ते संध्याकाळी 6:19 पुण्यकाल असणार आहे. म्हणजे तुम्हाला या वेळेमध्येच वाण द्यायचा आहे, मंदिरात जाऊन ओसायचं आहे. मकर संक्रांती सणाच्या पर्वकाळात दान का करावे? मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्वकाळ मानला जातो. या काळात केलेली कामं विशेष स्वरूपात फलदायी ठरतात असे म्हणतात. धर्मशास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी दान, जप, तप, धार्मिक अनुष्ठान करण्यास अतिशय महत्त्व आहे. सुवासिनींनी नवे भांडे, वस्त्र, अन्न, तीळ, तीळपात्र, गूळ, गाय, घोडा, सोने किंवा भूमी यांचे दान द्यावे. म्हणजे आपल्या क्षमतेनुसार दान करावे. सुगड पूजन कोणत्या वेळेत करायचं? तर ते आपण सकाळी 12 वाजेपर्यंत सुगड पूजन करू शकतो, पण 12 ते 3 या वेळेत सुगड पूजन करू नये, कारण की त्या वेळेत राहुकाळ आहे, त्यामुळे त्या वेळेमध्ये सुगड पूजन करता येत नाही. नंतर मग तुम्ही 3:06 सुगड पूजन करू शकता. तर आज एकादशी असल्यामुळे नैवेद्य काय बनवायचा, सुगडांना कोणता नैवेद्य दाखवायचा? एकादशी आणि मकर संक्रांत हा 11 वर्षांनी योग जुळून आलेला आहे आणि शास्त्रात स्पष्ट सांगितलेलं आहे की असा योग जुळून आला तर त्या दिवशी आपल्याला अन्नपदार्थ वर्ज्य करायचे आहेत. विठ्ठल रुक्मिणीला सुगडाला तिळगुळ लाडू हाच नैवेद्य दाखवायचा आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक किंवा नैवेद्य आज चालत नाही, त्यामुळे आपल्याला अन्नपदार्थ आज खायचे नाही.
तुम्ही एकादशी करत असाल तर तुम्ही एकादशीच करायची आहे आणि तिळगुळ लाडू हा खायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेला तुम्ही फळं खाऊ शकता. तर अशी ही एकादशी आपल्याला करायची आहे. ज्यांना एकादशी नाही त्यांनी रुक्मिणीला वाण देऊन आल्यानंतर तुम्ही अन्नपदार्थ खाऊ शकता, पण त्यामध्येही तुम्हाला काही पदार्थ आहेत ते खायचे नाही आहेत, ते वर्ज्य करायचे आहेत. एकादशीच्या दिवशी तांदूळ हा चालत नाही, त्यामुळे आज तुम्ही तांदूळ खायचा नाहीये, म्हणजे तांदळाचा भात, खिचडी हे पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे, ते खायचं नाहीये. तसेच एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालायचं नाही किंवा तुळशीपत्र आहे तर ते पण आपण तोडायचे नाहीयेत. मकर संक्रांती दिवशी वाण कसं दिलं जातं तर हे नवीन मुलींना माहिती नसतं, तर त्यांच्यासाठी अगोदर आपल्याला विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तेथे रुक्मिणीला वाण देऊन म्हणजेच ओसून हळदी कुंकू लावून रुक्मिणीची ओटी भरली जाते. ब्लाऊज पीस नेला जातो. ब्लाऊज पीसवर ओटीचे सामान, ओटीच्या सामानामध्ये खारीक, वाटी, सुपारी, पान सुपारी, चुडे, आपण जे काही वाण देण्यासाठी वस्तू आणलेली आहेत तर ती वस्तू, तिळगुळ, लाडूचा नैवेद्य अर्पण करून रुक्मिणीला ओसून नंतर मग सुवासिनीच्या ओट्या भरल्या जातात. सुवासिनींना वाण दिलं जातं. तसेच 5, 7 किंवा 11 तुळशींना पण ओसलं जातं, वाण दिलं जातं. अशी आपल्या महाराष्ट्रात परंपरा आहे. घरी आल्यानंतर घरच्या तुळशीला ओसून वाण देऊन आपल्या घरातल्या सर्व मंडळींना तिळगुळ दिलं जातं. घरातल्या मोठ्यांचा आशीर्वाद घेतला जातो. तसेच मिस्टरांना तिळगुळ दिलं जातं, त्यांचा आशीर्वाद घेतला जातो. घरातली बच्चे कंपनी असते त्यांना तिळगुळ दिलं जातं. तर हे तिळगुळ वाटण्याचं एकच कारण असतं की आपल्या नात्यामधला जो गोडवा आहे तो असाच कायम टिकून राहावा, सगळ्यांनी एकत्र राहावं. कधी आपल्याकडून काही शब्द चुकीचे गेले असतील तर त्याचीच क्षमा मागितली जाते आणि आपलं नातं असंच चांगलं राहावं यासाठी तिळगुळ हे सर्वांना दिलं जातं. तर असा हा आपल्या महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. तर मंडळी, आम्ही असे प्रत्यक्ष तिळगुळ तुम्हाला देऊ शकत नाही, कारण की ते शक्यच नाही आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे. पण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमचे तिळगुळ तुमच्यापर्यंत पोहोचले असे समजा. आणि ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांच्या अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.